सध्या सोलापुरात निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने विविध राजकीय पक्षाद्वारे अफवा पसरवल्या जात आहेत त्या अफवांवर विश्वास ठेवू नये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापुरातील यंत्रमाग धारक व कामगार विडी कामगार बांधकाम कामगार आणि सोलापुरातून इतर शहरात होणारे स्थलांतर ह्या समस्यावर तोडगा काढण्याचे वचन दिले असून त्यांच्यावर विश्वास ठेवून शहर मध्य शहर उत्तर शहर दक्षिण या तिन्ही मतदारसंघातून भरघोस मतांनी भाजपा उमेदवारांना निवडून आणावे असे श्रीनिवास संगा यांनी सोलापुरातील मतदारांना व समाज बांधवांना माध्यमाशी बोलताना आवाहन केले आहे नमस्कार मी श्रीनिवास किशोर सोलापूर शहरातून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय दोनशे एकोणपन्नास विधानसभा मतदारसंघातून मी भारतीय जनता पार्टीकडनं मध्य विधानसभा लढवण्यास इच्छुक होतो तसेच मी अपक्ष उमेदवारीही भरली होती पण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला पुण्याला बोलून त्यांनी मला सांगितलं होतं की आपण अपक्ष उमेदवारी अर्ज मागं घ्यावं व भारतीय जनता पार्टीचं काम करावं अशा सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी वेगवेगळ्या गोष्टींवर साहेबांचा माझा चर्चा झाला मुख्य विषय असा होतं की सोलापुरात नवीन इंडस्ट्रीज आणण्यासाठी व तसेच स्थलांतर रोखण्यासाठी छोटे छोटे स्टार्टअप स्टार्ट, स्टार्ट करण्यासाठी अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी साहेबांनी मला वचन दिलं आहे की श्रीनिवासजी आपण तेलगू भाषिकांच्या व सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी भारतीय जनता पार्टी हा सोलापूरचा साठी जे जे करता येईल ते पूर्णपणे ताकदीनिशी साहेबांनी आपल्या पाठीशी उभा राहणार आहे तसंच त्यावेळी साहेबांना मी देखील वचन दिलं की साहेब पूर्ण तेलुगू भाषिक भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहून काम करतील व मीही भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे म्हणून असं साहेबांना शब्द दिलं सोलापूरला आल्यानंतर सर्व कोर कमिटी व वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यापारी सर्वांशी चर्चा करून आम्ही उमेदवारी अर्ज मागं घेतली होती आज आम्ही सर्वेजण मिळून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही मतदारसंघात सोलापूर शहर असू दे शहरातील सोलापूर शहर उत्तर मतदारसंघ असू द्या सोलापूर शहर मध्यच मतदारसंघ असू द्या सोलापूर शहरातील दक्षिण अशा तिन्ही मतदारसंघातल्या तिन्ही उमेदवारांना कमळाच्या बटना समोर कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून तिन्ही उमेदवारांना निवडून आणायचा हा जिम्मेदारी सोलापूरच्या प्रत्येक नागरिकाचा आहे कारण अनेक वर्षापासून आपण बघत असाल की सोलापूरचं डेव्हलपमेंट थांबलेलं आहे आ डेव्हलपमेंट आणि सोलापूरच्या युवकांसाठी रोजगार ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला सोलापूरला पुढे न्यायचं असेल तर आपण सगळ्यांनीही भारतीय जनता पार्टीसोबत उभं राहावं आणि भारतीय जनता पार्टीला निवडून आणावं हेच मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा आप करतो अनेक लोक आहेत जे स्वतःच्या स्वार्थापोटी वेगवेगळ्या वेग, पद्धतीनं माझ्याबद्दल अपप्रचार करतात अशा कुठल्याही अपप्रचारावर विश्वास न ठेवता कुठल्याही भामट्या लोकांवर विश्वास न ठेवता फक्त आणि फक्त सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी व भारतीय जनता पार्टीचा ने आपल्यावर दाखवलेला विश्वास व आपला सर्वांचं निष्ठा हे आपल्याला दाखवायचं आहे आणि हा आपला जिम्मेदारी आहे आपण कुठल्याही परिस्थितीत सोलापुरातील तिन्ही मतदारसंघ भाजप करायचं आहे हा जिम्मेदारी आपल्या सर्व कार्यकर्ते व सोलापुरातील प्रत्येक नागरिकावर आहे कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्यावेळेस शब्द देतात आपल्या सर्वांसाठी सर्वसामान्यांसाठी तर त्यांच्या विश्वासाला आपण कुठंही तडा गेला नाही पाहिजे यासाठी आपल्या सर्वांना बंधन आहे आणि माझंही आपल्या सर्वांसमोर कळकाळची व आग्रहाची विनंती आहे कोणी मला बोलवलं नाही कोण मला विश्वासात घेत नाही अशा कुठल्याच गोष्टीवर लक्ष न देता फक्त आणि फक्त सोलापूरच्या इतासाठी आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून यावं यासाठी आपण सगळ्यांनी घरातनं बाहेर पडावं आपले पाहुणे असतील आपले रावळे असतील आपली बहीण भाऊजी मित्र आपण ज्या क्षेत्रात काम करतो अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या मित्रांना आपण दोन तास वेळ काढून आपल्या मोबाईलद्वारे त्यांच्या सगळ्यांशी संपर्क साधून वीस तारखेला शंभर टक्के मतदान झालं पाहिजे ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा म्हणून मी आपल्या सर्वांसमोर माध्यमांच्या मार्फत मेसेज व जाहीर आवाहन करतोय की हा आपली जिम्मेदारी आहे तीन दिवस काम बंद ठेवून आपल्या सोलापूरच्या भवितव्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीचे तिन्ही उमेदवारांना पुन्हा एकदा विधानसभेत पाठवायचं आहे आणि जोपर्यंत या तिन्ही उमेदवारांना आपण विधानसभेत आमदार म्हणून पाठवत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही आपले पावणे रावळे मित्र यांना निरंतर संपर्क साधायचा आणि जिथं जिथं आपल्याला छोटे मोठे बैठक घेता येतील ते सगळे बैठक घ्यावं पाच लोक असतील दहा लोक असतील आपण सगळ्यांनी उमेदवार आहोत या भावनेनच आपल्याला काम करायचं आहे ह्या भावनेनंच आपल्याला पुढं आहे अशीच मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो धन्यवाद